चला वंदूया गणाला, त्या गौरीच्या बाळाला, प्रथम पूजेचा मान मोरयाला, प्रथम पूजेचा मान मोरयाला. रिद्धी सिद्धी उभा देवाच्या बाजूला, 14 विद्या 64 कळा तुमच्या हाताला. अशा देवाला घालू गारायण हात जोडून, गजाननाच्या समोर झुकू आपलं मस्तक, गजाननाच्या समोर झुकू आपलं मस्तक. जिल्हा आहे कोल्हापूर, या कागल तालुक्यात येमगे गाव सर्वाला ठाव, येमगे गाव सर्वाला ठाव. येमगे गावामध्ये नांदतो, नांदतो विठ्ठल बिरू देव. येद गंगेच्या पाण्यात शीतळ देवाला छान, येद गंगेच्या पाण्यात शीतळ देवाला छान. असं येमगे गावामध्ये, असं येमगे गावामध्ये रानग्यांच्या कोळीमध्ये मेंढीचा मेंढका होऊन गेला नावजीक, मेंढीचा मेंढका तो होऊन गेला नावजीक. मधुकर मामाच्या रूपाने जणू अवतार होता तो देव. साकूआईच्या रूपाने जणू जोडीला पार्वती मानाने, साकूआईच्या रूपाने जोडीला पार्वती रूपाने. पोटी जन्मली बाळ तीन, राम लक्ष्मण, लगमवाताई बहीण, जणू माई बाईचा अवतार. लगमवाताई भावाना माई आईचा अवतार. वासुदेवा दादाच्या जोडीला राजसरिता आली सुखी संसाराला. अशा गोड संसाराला त्या येमगे गावाला, अशा गोड संसाराला त्या येमगे गावाला. राजसरी आली संसारात, चढला संसाराला रंग. बापाची आठवण आली लाडक्या मुलग्यात, बापाची आठवण आली लाडक्या मुलग्यात. जोडीचा भाऊ तो तात्याबा, त्याच्या जोडीला राणी संगीता. येमगे गावामध्ये संसार फुलविला, येमगे गावामध्ये संसार फुलविला. गरिबीतल्या संसाराला चढला मोर फार रंग. जणू देव वासी अवघड खान त्यांच्या पाठीवर, जणू देव वासी अवघड खान त्यांच्या पाठीवर. अवघड खान विठ्ठल देवाच्या कृपेनं चढला रानगे कोळीच्या संसाराला जोर. बापाची आठवण करुनी लावले धनगरी गाण. कोल्हापूर जिल्ह्यात खोची गाव, वारणे काठाला भैरवनाथ. देवाचा गुलाला लावूनी थाप मारी ढोलावर. सुशांतराव.
हा.
आज येमगे गावामध्ये गाण्याला परदेला आलतो, त्याच्यावर सुपारीला.
होय.
दोन्ही बी वस्ताद येत आहेत.
हा.
आणि दोन्ही म्हणण्यापरास तीन वस्ताद आहेत.
होय.
एक अवघड खानाचा पुजारी, एक ताशेवरच्या देवाचा आणि एक मंगरायाचा.
हा.
हा.
होय.
येईल तसं आपण सेवा करूया.
पाहिलं पाहिजे. हा.
हा.
होय.
सुंबरान मांडल बिव मांडल, सुंबरान मांडल बिव, सुंबरान मांडल बिव मांडल, सुंबरान मांडल बिव.
कुंभाराने कुणाला बिवय, कुणाला कुंभाराने कुणाला बिवय, सुंबराने कुणाला बिवय, कुणाला सुंबराने कुणाला बिवय. पांढरीच्या या देवाला वनकाशी या लिंगाला घोड्यावरल्या स्वारीला वारणेच्या त्या वाघाला देवा भैरवनाथाला बिवय, नाथाला देवा भैरवनाथाला बिवय, देवा भैरवनाथाला बिवय, नाथाला देवा भैरवनाथाला बिवय. ए उच गाव गावाला बिवय, गावाला उच गाव गावाला बिवय, माझ्या भंडाऱ्याच्या मालकाला बिवय, मालकाला मंगळाय सीताला बिवय. ए कर्नाटक हादीला बिवय, हादीला कर्नाटक हादीला बिवय, गुरु रेवण सीताला बिवय, सीताला गुरु रेवण सीताला. ए राशीवडे गावाला बिवय, गावाला राशीवडे गावाला बिवय, डंगातल्या देवाला बिवय, माझ्या देवाला मिनियाच्या मेडक्याला बिवय.
खडीवरल्या देवाला बिवळे, देवाला, खडीवरल्या देवाला बिवळे, देवा गंगा सीताला बिवळे, सीताला, देवा गंगा सीताला बिवळे. उदळीन जीव तुझ्या पायी. अरे माणसा, उदळीन जीव तुझ्या पायी, उदळीन जीव तुझ्या पायी. अरे माणसा, उदळीन जीव तुझ्या पायी. उभा राहिल्या जाग्याला हाक मारी ओ कुणाला, पाठीराख्या ओ देवाला, हरिहर या जोड्याला. पाठीराख्या ओ देवाला, हरिहर या जोड्याला. विठू बिरू दोघाला बिवळे, विठू बिरू दोघाला बिवळे, नारू माझ्या गौऱ्याला बिवळे, नारू माझ्या गौऱ्याला बिवळे. देवा चरण वंदून, पाय देवाच्या पडून, येमगे बघा या गावाला, हाक मारितो कुणाला? त्या भगताच्या वाड्याला बिवळे, भगताच्या वाड्याला बिवळे, हरिहर जोड्याला बिवळे, वाशावघड खानाला बिवळे.
तू मला अंगुराचा, मी लाकडी भुसा गे. तू शेर मी शिकारी, मी भाबडा ससा गे. एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे. एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे. उभा राहिल्या जाग्याला वय, उभा राहिल्या जाग्याला वय. हाक मारी कुणाला वय, हाळी मारी कुणाला वय. हाक मारी या कुणाला, हाळी मारी या कुणाला, डंगातल्या या बघा देवाला. डंगातल्या या बघा देवाला. डंग्या माझ्या पिठाला वय, डंग्या माझ्या पिठाला वय. कोणी पायात काट्या पडून वय. माझ्या मार्गाला वय, वाणी सुटल्या जाग्याला वय. अरे पूरवी कालाला, देव भोळ्या या राजाला, देव भोळ्या बिरदेव. अरे वाडी रानाला वय, अरे वाडी रानाला वय.
दुनिया सारी खोड्या करती लई लई भारी, तरी माझा हा ह्यो नंदलाला. म्हणून माझा छकुला, माझा सोनुला, माझा छकुला, माझा सोनुला. गाणं सूर्याक्षराचं मामा गाव का? बिरदेवाची सेवा सूर्याक्षर करू लागला. हा नाही, पुराणे आडव्या म्हणून या फार पूर्वी काळाला त्या देव व्हायला लागला. पहिल्या सती हिवरा आरेवाडी लागला ते हिवराच्या मनाला ते वेळेला.
तेवढ्याच वेळेला हिवराच्या बनाला कासलिंग बिरापा लागला. राज्य कसं मात्र बाबा आता काय राहायला.
नवले हरीने मावल खोऱ्या देवाने रहिवास मानला, त्यातील खण मारिला. आरेवाडी मनाला देव लागला नांदायला, पण या काशीलिंग बिरदेवाची ते वेळेला.
तेवढ्याच वेळेला सेवा पूजा लागला होता सूर्याभिजित कशी मात्र बाबा काय राहायला.
सिद्ध सूर्यापा देवाला लागला पाणी घालायला आणि देवाची सेवा लागला करायला. नीतीचा नियम चालू त्या सिद्ध सूर्यापाचा देवाच्या सेवेत कसा नियम चालू त्या वेळेला.
तेवढ्याच वेळेला नीतीच्या नियमाला भल्या पाटेचा सूर्याभिजित उठणार मात्र या जाग्याला.
मावल कोऱ्या देवाच्या सेवेसाठी सूर्यापा उठणार माझा सिद्ध सूर्यापा त्या टाइमाला घडाने करडी हातात घेणार. नीती नियमा कोणत्या नागझरी तीर्थाला जाणार, नागझरी तीर्थाला जाऊन त्या वेळेला.
तेवढ्याच वेळेला नागझरी तीर्थाला मात्र जाणार लागला, काय मात्र आता काय राहायला.
वल्या परड्याला संधी सवय करायचं, वल्या परड्याला माघारी यायचं, घडा भरून घ्यायचा. रहिवाडीची पत्री तलवाराची फुलं तोडी ती पत्री वरबडत त्यावेळेला.
तेवढ्याच वेळेला वाट मागं चालत निघून यायचं आपल्या रवळा मात्र आता देवळाला.
निघून यायचा तिलखन मारीला त्या हिवराच्या बनाला वाडी रानाला. शिळी पूजा उतरायची, कांबळ्याच्या पदरानं राहून देऊळ देवाचं झाडायचं, देवाची तारी पूजा बांधायची त्यावेळेला.
तेवढ्याच वेळेला असा सुरूपसिद्धाचा नेम चालू होता या आरेवाडी मात्र आता रानाला.
सिद्ध माझा सूर्यापा, सूर्यापा, सिद्ध माझा सूर्यापा, सूर्यापा. आणि होता.
घालीत घालीत गा, पाणी होता घालीत घालीत. सेवा करत्या जाग्याला जाग्याला गा, सेवा करत्या जाग्याला जाग्याला. मावळ कोऱ्या देवान देवान गा, मावळ कोऱ्या देवान देवान. हात लावला शिराला शिराला वय, केला विचार मनाचा मनाचा. अशोक दादा नावाचा नावाचा वय, पुजाऱ्यांच्या कुळीचा कुळीचा वय. हे अशोक दादा नावाचा नावाचा वय, वासी बघा गावाचा गावाचा.